लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
निलंगा विधानसभा मतदारसंघातील जनतेतला आमदार कोण? देवणी तालुक्यातील वेळेगाव येथील जनमताचा कौल कोणाकडे? महाराष्ट्र राज्याचे निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच लातूरच्या निलंगा देवणी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार संभाजी निलंगेकर यांच्या नेतृत्वात निलंगा विधानसभा मतदारसंघाचा विकास होत आहे. मागील काळात जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली असून याचा लाभ समाजातील प्रत्येक घटकाला मिळत आहे. त्यामुळे मतदारसंघातील नागरिकांचा भाजपाकडे कौल दिसत आहे. याबाबत आमचे रिपब्लिकन वार्ताचे प्रतिनिधी सगीर मोमीन यांनी काही मतदारांशी केलेली बातचीत पाहुयात सविस्तरपणे.
नमस्कार, रिपब्लिकन वार्ता न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण ह्या देवणी तालुक्यातील वेळेगाव ह्या गावी आहोत. तर वेळेगाव गावी ह्या इथं मंदिरासमोर काही नागरिक बसले आहेत. आपण यांच्याशी प्रतिसाद साधणार आहोत. नमस्कार मामा, काय नाव आहे तुमचं?
राम राम. किशन गोविंदराव खुदुमपुरे.
सध्या विधानसभेचे इलेक्शन लागले आहेत, तर विधानसभेच्या इलेक्शनमध्ये हे उमेदवार म्हणून कुणाकडे पाहणार आहात तुम्ही?
हो. हो, संभाजीराव भैया.
संभाजी भायाच का?
हां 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 हां.
या संभाजी भाया दहा वर्षांनी आमदार आहेत, स्थानिक आमदार आहेत. काही विकास कामं तुमच्याकडे झाली का?
हो हो हो.
हा, विकास कामे झाली का?
हां, झालं झालं संभाजी.
तुमचं काय मत आहे मामा?
तेच आहे आता त्यांचं काय, आम्ही तेच एकच झाले, हेच असेच झाले.
विकास कामं झालेली सांगा. हम्म.
बरोबर आहे त्यांनी म्हणले.
बरोबर आहे का?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं.
तेच बरोबर आहे का?
हां.
इथं काही आजोबा आहेत, आजोबाला काही विचारून घेऊत आपण यांच्याकडे काही विकास कामे झाले का?
हे निव्वळ शेतकरी आम्हाला हे काही कळणार बाबा.
शे- शेतकरी पाणंद रस्ते वगैरे काही कामं झालेत का पाणंद रस्त्याचे?
इथे काही झाले तर पाण्याचे ह्याचे त्याचे झाले तर हां काय बाहेर काही काही केल्यात, काही काही नाही, काही काही केल्यात.
हा हा हां, झाले नाहीत. विकास कामे काही आमदार साहेबांनी केल्यात का काही? हम्म.
आता होत होत होतील ना.
अच्छा, इथं काही कामे झालीत काही नाहीत असे नागरिकांचं म्हणणं आहे. ह्या आजोबाला विचारून घेऊ. आजोबा बोलायला थोडं इकडं. का नाव मामा?
श्यामराव जाधव.
येणाऱ्या विधानसभेमध्ये उमेदवार म्हणून हे कोणाकडे बघणार आहोत तुम्ही?
कुणाला?
उमेदवार म्हणून हे आमदार म्हणून कोणाकडे पाहणार आहोत?
हां, संभाजी पाटील आहे.
हा, संभाजी पाटलाकडे पाहणार आहोत.
संभाजी पाटील आहे. हां
गेल्या दहा वर्ष झालं संभाजी पाटील हे आमदार आहेत. तुमच्याकडे काही विकास कामे केली का त्याने?
हां, आहे. काय केल्यास बी काय होत नाही बी.
काही झाल्या बी काही नाही बी.
हां.
काही लोकांचं म्हणणं आहे की काही विकास कामे झालीत काही नाही असं म्हणणं आहे. ठीक आहे.
देणार. त्यांनी दहा वर्ष खूप काही प्रे बदल केले.
रस्ते रस्ते नि निर्माण केले नवनवीन.
तुमचं जे आहे
मन मंदिरासाठी पट पट्टी दिले वेळेगाव वेळेगाव देवस्थानासाठी. आता फंड दिले.
नाव सांगा.
माझं नाव उत्तम प्रल्हाद रणदिवे. मी भारतीय जनता पार्टीचा पंचवीस वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे. या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस संभाजी भैया निवडून आले, जेव्हापासून भैयाचं नेतृत्व आहे तेव्हा प्रत्येक व्यक्तींच्या समस्या अडचणी हे भैयाच्या कानावर गेल्याच्या नंतर एक सेकंदामध्ये भैया पोचतात. भैने भैया एक एक आपुलकीचं नेतृत्व आहे, सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं व्यक्तिमत्व आहे. भैयाच्या विचारामध्ये अशी एक प्रेरणा आहे की भैयाला जात पात धर्म हा विचार नसून माणूस हा धर्म आहे आणि विकास हा भैयाचं ध्येय आहे. या गावामध्ये भैयाच्या माध्यमातून जे जे आम्ही गावकऱ्यांनी मागणी केली ती ती मागणी पूर्ण करण्याचं काम संभाजी भैयाने दिलेलं आहे. भविष्य भविष्यामध्ये जर ही नेतृत्व टिकून राहिलं तर या गावाचं सर्वांगीण विकास होण्यासाठी एक चांगलं कार्य होणार आहे. तेव्हा आमचे गावकरी या महा महान कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाला कधीही विसरणार नाहीत आणि जास्तीत जास्त या गावातून भैयाला मत मिळेल आणि भरघोस भैया भरघोस मताने भैया निवडून येतील ही आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.